धनप्राप्तीसाठी सर्वपित्री अमावस्येला करा हे उपाय, आर्थिक चणचणीपासून होईल सुटका. हिंदू पंचांगानुसार पितृपक्षाचा शेवट हा सर्वपित्री अमावस्येने होतो. या दिवशी पितरांचे तर्पण, श्राद्धविधी आणि पिंडदान करण्याच्या विधीला अधिक महत्त्व देण्यात आले आहे. या दिवशी केलेले कोणतेही उपाय प्रभावी ठरतात. अनेकदा आपण पैसे कमावून देखील आपल्याकडे ते टिकत नाही किंवा वारंवार धनहानी होत असेल तर आपल्यावर पितर नाराज होतात की काय असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्या ही सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी ज्या व्यक्तीची आपल्याला श्राद्ध तिथी माहीत नसते त्यांचे पिंडदान, तर्पण विधी आणि श्राद्ध केले जाते. जर तुम्हाला सतत आर्थिक समस्या येत असतील तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काही उपाय केल्याने फायदा होईल. इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही तिळाचा लाडू बनवून तो मंदिरात अर्पण करायला हवा. तसेच हा लाडू कावळा, गाय आणि कुत्र्याला खाऊ घाला. तसेच हा लाडू अर्पण करताना तुमची इच्छा मनात ठेवा. असे केल्याने तुमच्या अनेक दिवसांपासून न पूर्ण होणाऱ्या इच्छा पूर्ण होतील. तसेच पितरांचे आशीर्वाद देखील तुम्हाला मिळतील. ईशान्य दिशेला दिवा. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही पवित्र मानण्यात आली आहे. हे देवतांचे स्थान मानले जाते. या काळात पितरांची पूजा करून त्याचे स्मरण करावे आणि घरात सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी या दिशेला दिवा लावावा. असे केल्याने घरात सुख समृद्धी नांदते, घरामध्ये पैसा येतो आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी उपाय. सर्वपित्री अमावस्या ही पूर्वजांचे स्मरण आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी असते. या दिवशी पूजा आणि दान केल्याने आपल्याला फलप्राप्ती होते. यावेळी तुम्ही लक्ष्मी देवीसमोर तुपाचा दिवा लावा आणि लक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळ होईल. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुळशीच्या माळाचा एकवीस वेळा जप करावा. सर्व पितृ अमावस्येला रात्री काळी कुत्र्याला तूप लावलेली पोळी किंवा भाकरी खायला घाला. जर कुत्र्याने त्वरित पोळी खाल्ली तर शत्रू किंवा विरोधक तुमच्या विरुद्ध काहीही करू शकणार नाहीत. तसेच या दिवशी तामसी भोजन, नशा करणे, खोटे बोलणे तसेच अनैतिक कार्य करू नये. यामुळे पूर्वज नाराज होतात. सर्व पितृ अमावस्येला रात्री पाच लाल फुले आणि पाच प्रज्वलित दिवे नदी किंवा तलावात सोडून द्या. यामुळे धनलाभ होतो. तसेच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची उन्नती होते.
सर्वपित्री अमावस्या कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी उत्तम मानली जाते. सकाळी स्नान आणि ध्यानधारणा झाल्यानंतर चांदीच्या नागनागिनीची पूजा करावी. त्यावर पांढरी फुले अर्पण करावी. हे सर्व पाण्यात प्रवाहित करून द्यावे. यामुळे कालसर्पाचा दोष कमी होतो आणि तुम्ही जे काही ठरवले आहे ती कामे पूर्ण होतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी बाबुळाच्या झाडाखाली पितरांसाठी भोजन ठेवावे. त्याचबरोबर कच्चे दूध, दोन लवंग, थोडे बत्तासे आणि काळे तीळ पितरांना अर्पण करावेत. यामुळे करिअर, नोकरी तसेच दैनंदिन जीवनातील समस्या कमी होतात. तसेच नकारात्मक शक्ती तुमच्यापासून दूर राहतात. असे म्हणतात, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर कच्ची लस्सी, साखर, तांदूळ, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करा. ओम पितृभ्य नमः मंत्राचा जाप करून अकरा प्रदक्षिणा घाला. त्यानंतर पितृसूक्ताचे पठण करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करा. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. सर्वपित्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर उद्या सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला जो उपाय शक्य होईल तो तुम्ही करण्याचा प्रयत्न करा आणि पितृंचे आशीर्वाद जरूर मिळवा आणि व्हिडिओला जरूर शेअर करा, ज्यामुळे सगळ्यांना हे उपाय करता येतील आणि सगळ्यांना पितरांचे आशीर्वाद मिळतील. धन्यवाद.